काही दिवसांपूर्वी मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर पडलं होतं. त्यामुळे नदीच्या आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर चिखल, कचरा, घाण साचली होती. पावसाची उसंत मिळताच नदीचं पाणी पुन्हा पात्रात गेलं असून आता या परिसरात स्वच्छतेचं काम हाती घेण्यात आलंय. सोमवारी अग्निशमन दलाच्या जेट फायर पथकाच्या साहाय्यानं पंचगंगा नदीच्या काठावरील परिसराची मोठ्या प्रमाणात स्वच्छता करण्यात आली आहे. विशेषतः साचलेला चिखल, शेवाळ, कचऱ्याची दुर्गंधी यामुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासावर उपाय म्हणून ही मोहीम राबविण्यात आली. स्वच्छता मोहीम राबविण्याच्या वेळी अग्निशमन दलाच्या जवानांनी उच्च दाबाच्या जेट फायरच्या सहाय्यानं चिखल हटवला. या कामात महापालिकेचे कर्मचारीही सहभागी झाले होते. नदीकाठचा परिसर पुन्हा पूर्ववत स्वच्छ करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली गेली. नदीकाठच्या परिसरात नागरिकांची वर्दळ अधिक असल्यानं आरोग्याच्या दृष्टीनं ही स्वच्छता मोहीम गरजेची होती, अशी माहिती महापालिका प्रशासनानं दिली आहे.